नमस्कार बाळांनो, चला बाळांनो, आज आपण घेऊया एका फळाविषयी माहिती. कोणतं फळ आहे बघा हे. बघा, हे आहे जांभूळ. माहिती सर्वांना? बघा, सध्या मार्केटमध्ये आली बाळांनो खूप विकायला. बघा, हे काय आहे बाळांनो? जांभळाचा पाला आहे. बघा बघा, मी मुद्दाम आणला तुम्हाला दाखवण्यासाठी. कसा आहे बरं? हिरव्या रंगाचा आहे, ग्रीन रंगाचा आहे बाळांनो. आणि बघा, जेव्हा जांभळं छोटी छोटी असतात की नाही, तेव्हा ती याप्रमाणे असतात बाळांनो. बघा, दिसली छोटी छोटी जांभळे ती. आणि बघा, नंतर तीच काय होतात, गाभोळी होतात बाळांनो थोडी, म्हणजे ती पिकायला येतात. आणि पिकल्यानंतर ती पूर्ण अशी डार्क जांभळ्या रंगाची होतात बाळांनो. यालाच काय म्हणतात इंग्लिशमध्ये? ब्लॅकबेरीसुद्धा म्हणतात बाळांनो. बघा, अशा या जांभळाचे काय आहेत, खूप फायदे आहेत आपल्या आरोग्यासाठी. मधुमेहीचे जे रुग्ण असतात ना बाळांनो, त्यांच्यासाठी या जांभळांचा खूप उपयोग होतो. आता हा जो पाला आहे ना जांभळाचा, तर हा पाला काय, पाल्याचा चहासुद्धा करतात. जे शुगरचे पेशंट असतात ना, तर त्यांना हा चहा उपयुक्त असतो. किंवा हे पानं काय करायचे बाळांनो, बारीक वाटायचे आणि याचा गाळून रस काढायचा आणि तो रस दिवसातून 2 वेळा प्यायचा. तर त्यामुळे सुद्धा काय होतं, शुगर नियंत्रणात राहते बाळांनो. आणि नंतर बघा बाळांनो, हे काय आहेत, जांभळाच्या बिया आहेत बघा बाळांनो. आता हे जांभूळ पिकल्यानंतर बघा असे छान पिकतात हे जांभूळ आणि याच्यामध्ये मग काय होतं, या बिया निघतात बाळांनो. या जी बिया असतात ना, आता जांभूळ हे फळ कसं आहे, मगज असलेलं फळ आहे बाळांनो आणि छान लागतं. जास्त पिकल्यानंतर ते कसं लागतं, गोड लागतं बाळांनो खूप. आणि मग त्याच्याच आतमध्ये निघालेले बिया आहेत बाळांनो. आता ह्या बियासुद्धा काय, मधुमेह रुग्ण जे असतात ना त्यांच्यासाठी खूप फायद्याचे आहेत बाळांनो. ह्या बिया काय करतात, वाळवतात आणि त्याचं चूर्ण करतात बाळांनो, म्हणजे पावडर करतात. आणि ती पावडर दिवसातून 2 वेळा घ्यायचे किंवा गोळ्या पण बनवतात कोणी कोणी. आणि त्या दिवसातून 2 वेळा घेतल्यानंतर त्याने पण काय होतं, शुगर नियंत्रणात राहते बाळांनो. असं हे जांभळाच्या झाडाला येणारं फळ आहे बाळांनो, त्याला जांभूळ म्हणतो आपण. आणि हे कधी येतात बाळांनो जांभळं? उन्हाळा आणि पावसाळा या दोन्ही सीझनमध्ये काय होतात, हे जांभळं येतात. याची चव आंबट, गोड आणि तुरट लागते बाळांनो. बघा, छान आहेत की नाही जांभळं? बघा कसे दिसतात छान, निरीक्षण करा तुम्ही. तुम्ही सुद्धा जांभळं खायचीत बाळांनो.